नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं मी परत एकदा स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, युट्यूब थंबनेल बघितल्यानंतर तुम्हाला प्रश्न पडला असेल की असं कोणत्या प्रकारचं खत आहे की ते शून्य रुपयामध्ये आम्हाला सहज उपलब्ध होऊ शकेल आणि इतर खतांपेक्षा ते अत्यंत प्रभावशाली असेल, अत्यंत पॉवरफुल असेल. मग ते आम्ही जे काही शेतामध्ये वापरतो कृत्रिम खतं वगैरे, तर त्यापेक्षाही बलशाली असेल. तर तीच माहिती आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी सदैव पाहायला मिळत राहणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जर आम्हाला कोणी प्रश्न विचारला की बाबा उत्कृष्ट खत कोणतं आहे, तर त्याचं उत्तर एकच मिळतं की गाईचं शेण हे उत्कृष्ट खत आहे. आता हे सत्य जरी असलं परंतु हे पूर्ण सत्य नाहीये. मग गाईचं शेण व गोमूत्र हे उत्कृष्ट खत आहे परंतु सर्वोत्कृष्ट खत नाहीये. मग सर्वोत्कृष्ट खत आहे तरी कोणतं, अशा प्रकारचा जर आम्हाला प्रश्न पडला तर या प्रश्नाचं उत्तर फक्त एकच आहे आणि ते म्हणजे हा मुबलक प्रमाणामध्ये मिळणारा सूर्यापासून सूर्यप्रकाश. होय शेतकरी बांधवांनो, सूर्यप्रकाशच हे सर्वोत्कृष्ट खत आहे. आता ते का आहे हेच आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचं आहे. तर शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट मात्र या ठिकाणी लक्षात घेण्यायोग्य आहे, ती म्हणजे अशी की त्या ठिकाणी आपल्या शेतीचे बांध असेल किंवा मग त्या ठिकाणी पडीत जमीन असेल किंवा मग त्या ठिकाणी गायरान जमीन असेल, तर या ठिकाणी जे काही छोटाले झुडपं असतात, वेली असतात, वृक्ष असतात, तरवंटा वगैरे जो असतो, तर ते मात्र त्या ठिकाणी अतिशय वेगाने एकमेकांशी स्पर्धा करत वाढत असतात. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारची खताची मात्रा दिलेली नसते, कोणत्याही प्रकारची मशागत आम्ही केलेली नसते, कोणत्याही प्रकारची फवारणी आम्ही त्या ठिकाणी केलेली नसते, तरी देखील मात्र ते अगदी हिरवेगार आणि जोमात वाढतात. आणि त्या व्यतिरिक्त आमच्या शेतामध्ये आम्ही त्या ठिकाणी वखरणी करतो, कोळपणी करतो, नांगरणी करतो, निंदणी करतो, खतांचा डोस त्या ठिकाणी देतो, बेसल डोस देतो, फवारण्या वगैरे करतो, परंतु उत्पादन मात्र आम्हाला त्या ठिकाणी मुबलक प्रमाणामध्ये मिळत नाही. मग हे जे काही पडलेलं कोडं आहे, या कोड्यातलं जे काही रहस्य आहे ते रहस्य शोधणं अत्यंत गरजेचं आहे. आणि ते रहस्य म्हणजे हा सूर्यप्रकाश आहे शेतकरी बांधवांनो. आता ते कसं कार्य करतं, सूर्यप्रकाश आपल्या शेतामध्ये सर्वोत्कृष्ट खत कसं होऊ शकतं, तर ती प्रोसेस आपण या ठिकाणी आता समजून घेणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, ज्यावेळेस मात्र मार्च, एप्रिल, मे महिन्यामध्ये प्रखर उष्णतेमुळे जी काही जमीन त्या ठिकाणी तापते आणि ही जमीन तापून जमिनीची धूप होते, परिणामी ती जमिनीची झालेल्या धुपामुळे आपली जमीन त्या ठिकाणी सुपीक बनते, मृदू बनते. परंतु शेतकरी बांधवांनो, ही जी काही झालेली जमिनीची धूप आहे ती धूप मात्र आम्हाला पकडता येत नाही, ती मात्र अडवता येत नाही. तर ती का अडवता येत नाही? तर शेतकरी बांधवांनो, आपण बघितलं असेल की त्या ठिकाणी पहिल्या काळामध्ये आपल्या शेतामध्ये खूप मोठे मोठे बांध त्या ठिकाणी राहत होते, त्या ठिकाणी ते पाणी अडत होतं, परंतु आता मात्र कुठेही बांध आम्हाला त्या ठिकाणी दिसत नाही, बंधारे मात्र आम्हाला दिसत नाही. त्यामुळे पहिला पाऊस पडला रे पडला की आपल्या शेतामधून जे काही गढूळ पाणी त्या ठिकाणी वाहून जातं शेताबाहेर, ते गढूळ पाणी म्हणजे आपली जमिनीची झालेली धूप आणि त्या धुपामुळे तयार झालेलं सर्वोत्कृष्ट खत आहे शेतकरी बांधवांनो, ते मात्र आम्हाला त्या ठिकाणी अडवता येत नाही. परिणामी आम्ही कितीकही त्या ठिकाणी प्रयत्न केले, कितीकही जर खतांचा भडीमार केला, कितीकही जर संगोपन केलं पिकांचं, कितीकही जर मशागत जरी घेतली तरी मात्र आमचा फक्त उत्पादनावरील जो काही वाढणारा खर्च आहे तो खर्चच त्या ठिकाणी वाढत जातो. परिणामी उत्पादन मात्र आहे त्याच स्थितीमध्ये त्या ठिकाणी राहतं. मग याला उपाय आपल्याला काय करता येणार आहे? तर शेतकरी बांधवांनो, पहिली गोष्ट म्हणजे ही लक्षात घ्या की आपल्या शेतामधील जे काही बांध असतात तर ते बांध खऱ्या अर्थाने पहिले बंदिस्त करणे, जेणेकरून वरून जो काही पहिला पाऊस पडतो आणि जमीन तापल्यामुळे आपल्या जमिनीची झालेली जी काही धूप आहे, जमीन झालेली जी काही सुपीक आहे आपली, तर ते पाणी मात्र गढूळ पाणी आपल्या शेतातल्या शेतातच मुरेल, त्याच ठिकाणी जिरेल आणि ते जिरलेलं पाणी म्हणजे अत्यंत उपयुक्त सर्वोत्कृष्ट आपलं खत आहे शेतकरी बांधवांनो. परंतु त्या ठिकाणी परत शेतकरी बांधवांना प्रश्न पडेल की का हो त्या ठिकाणी तुम्ही म्हणतात की बाबा बंदिस्त करा आपलं शेत, बांध त्या ठिकाणी घाला, मग त्या ठिकाणी वरून पडणाऱ्या पावसामुळे त्या ठिकाणी आमची जमीन चिबडू शकते, मग याला आता कसं करणार आहे, याला उपाय काय आहे? तर शेतकरी बांधवांनो, पहिली गोष्ट म्हणजे ही लक्षात घ्या की तुमचं जर एक एकरचं जर क्षेत्र असेल तर एका एकरा शेतामध्ये तुम्ही जर बांध घातले आणि त्या ठिकाणी कितीही जरी वरून पाऊस पडला तरी मात्र तुमच्या जमिनीला काहीच होणार नाहीये. पण जर तुम्ही बंदिस्त तुमची जमीन केली, बांध घातले आणि शेजारच्या शेतातून पाच सहा सात आठ दहा एकरातलं पाणी जर तुमच्या शेतामध्ये जर वाहून जर आलं, फायदा तर होईलच, कारण ती जमिनीतली त्यांची जी धूप झालेली आहे ती तुमच्या शेतात वाहून जाईल, परंतु परिणामी तुमचे बांध फुटतील आणि त्यामुळे तुमची जमीन त्या ठिकाणी चिबडू शकते. त्यामुळे बाकीच्यांची आवश्यकता नाही, त्यामुळे तुमच्या शेतातीलच तुम्हाला पाणी त्या ठिकाणी तुम्हाला अडवायचंय. परिणामी तुमच्या परवानगीशिवाय तुमच्या शेतातील वाटीभर सुद्धा पाणी तुमच्या शेताच्या बाहेर जायला नको आणि तुमच्या परवानगीशिवाय दुसऱ्याच्या शेतातील सुद्धा पाणी तुमच्या शेतात यायला नको. जर अशा प्रकारची उपाययोजना जर शेतकरी बांधवांनो जर तुम्ही केली तर निश्चितपणे एकाच वर्षामध्ये तुम्हाला खूप त्या ठिकाणी फायदा झालेला दिसेल आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये तुमच्या उत्पादनामध्ये तिप्पट चौपट वाढ झालेली त्या ठिकाणी तुम्हाला निश्चितपणे दिसेल. आणि जे काही विष आम्ही त्या ठिकाणी पेरतोय, जे काही त्या ठिकाणी कृत्रिम जे काही खतं आम्ही त्या ठिकाणी शेतामध्ये टाकतोय, जो काही उत्पादनावरती खूप जास्त प्रमाणामध्ये होणारा जो काही खर्च आहे तो खर्च अत्यंत फार कमी होऊन तुमच्या उत्पादनामध्ये तीन ते चार पट वाढ तुम्हाला त्या ठिकाणी झालेली दिसणार आहे. आणि विषमुक्त तुम्हाला अन्न खायला मिळेल, तुम्हाला खायला मिळेल, तुमच्या मुलाबाळां बाळांना खायला मिळेल, परिणामी इतर समाजालाही ते अन्न तुम्हाला त्या ठिकाणी खायला मिळणार आहे.
तर अशा प्रकारच्या उपाययोजना शेतकरी बांधवांनो तुम्हाला निश्चितपणे करणं गरजेचं आहे, परंतु आम्ही त्याला हलक्यात घेतो. आम्हाला जे काही फुकटात मिळतं त्याची आम्हाला किंमत नसते. परंतु शेतकरी बांधवांनो, माझी कळकळीची विनंती आहे तुम्हाला, तुम्ही हा उपाय निश्चितपणे करून बघा, तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये फायदा झालेला दिसेल. तुम्ही तुमच्या शेतामध्ये शेणखत टाकाच, मी असं म्हणत नाही की मग गाईचं शेणखत किंवा गोमूत्र वगैरे, लेंडी खत वगैरे किंवा हे टाकायचं नाही का, ते जरूर टाका, त्याची आवश्यकता आहे. यामुळे काय होणार आहे की तुमच्या शेतातील जो काही ऑर्गॅनिक कार्बन आहे तो कार्बन सुद्धा वाढेल, तुमची जमीन त्या ठिकाणी अतिशय बलवान बनेल आणि जेवढी जमीन तुमची बलवान झालेली दिसेल, बलवान झालेली असेल, तेवढं तुम्हाला त्या ठिकाणी उत्पादनात फार प्रचंड प्रमाणामध्ये वाढ झालेली दिसेल. रोग प्रतिकारक शक्ती जशी माणसाची वाढलेली असते, इम्युनिटी पॉवर, आणि त्या ठिकाणी त्याला कोणत्याही प्रकारचा आजार वगैरे होत नाही, तशा प्रकारचा शेताचा आहे शेतकरी बांधवांनो. परंतु तुमच्या मात्र ह्या गोष्टी लक्षात येत नाहीये आणि तीच गोष्ट तुमच्या मी या ठिकाणी लक्षात आणून देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे एक वर्ष का होईना परंतु ही उपाययोजना तुम्ही तुमच्या शेतामध्ये निश्चितपणे करायची शेतकरी बांधवांनो. तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला, ही माहिती जर तुम्हाला आवडली तर निश्चितपणे आपल्या पीक पाणी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तर फार गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या व्हिडिओची, या माहितीचा अवश्य लाभ होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, परत एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.